झालंय पहा गहू करून आता एवढ्या गोण्या भरल्यात. किती गोण्या येतात? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा गोण्या येतात. आणि तिकडं जे छोटी गोणी आहे ना ती साईडला काड्या वगैरे असतात त्याच्यात पहा, भरपूर अशा काड्या आहेत त्याच्यात, ती परत आता टाकायची त्याच्यात. आणि बाकीचं सगळं चाललंय आता खालचं सगळं भरून टाकून द्यायचं. आणि बघा घास खराब जे येते याच्या सगळ्या काड्याच येतात. आता बरोबर काड्या आहेत ना बाजूला होते ज्यावेळेस करतो त्यावेळेस. एवढं जे खराब दिसते ना एक सुद्धा काडी राहणार नाही पहा त्याच्यात. बरोबर वरतून टाकलं का आता होईल. जण होतं पाक करायला. तिकडं पांडा भाऊ झोपलाय, त्यांनी पण भरपूर मदत केली. आता झोपला तिकडं जाऊन. पूर्ण रान मोकळं झालंय पहा आता. आणि पहा गहू परत टाकायची तिथून खालच्या साईडने टाकायचे, दाजी टाकायचे काम करू राहिले तिथून गहू. आणि आता प- तिकडून येतात ना ते गहू पहा एकदम स्वच्छ झालेत पहा ते गहू. लता ताई पण मदत चालली त्यांची पण, त्यांनी घेण्याला उचललं पहा. आणि आता गहू पहा कसे छान निघतात, पहिले कसे होते आणि आता कसे होते. एकदम स्वच्छ गहू निघाले, काड्या सगळ्या निघून गेल्या त्याच्यात. त्याच्यात बघा काड्या किती येतात, आता काड्या सगळ्या निघून गेल्या. काड्या किती येतात त्याच्यात. अजून टाकायचे राहिले तेवढे. मशीनचा भरपूर आवाज येतो, त्याच्यामुळे आम्हाला काय बोलतो ते पण कळलं नाही. इतक्या वेळ आम्ही सगळेजण शांत बसून कामच चालू होतं, आवाजच काही येत नव्हता एकमेकाचा कोणाला बोललेला, तर त्याच्यामुळे कोणीच कोणासोबत बोलत नव्हतं. कामाशी काम झालं मग त्याच्यामुळे सगळं काम होऊन गेलं. पण याचा चाललाय आराम मस्तपैकी. आता जेवायला उठावं लागेल, जेवण करायचंय आता. आता ह्या शेतातला तर गहू झालाय बरं का, पण आता पलीकडच्या शेतातला अजून गहू करायचा राहिलेला आहे. सकाळी अकरा वाजता सुरू केलं होतं मशीन, म्हणजे अकरा वाजता काम सुरू केलं होतं गहू गोळा करायला. सगळ्या शेतात असं पांगून होता ना, तर गहू गोळा करायला सुरुवात केली. आणि आता अडीच वाजले पहा मशीन चालू आहे अजून पण, म्हणजे अकरा वाजल्यापासून आमचं काम सुरू झालेलं होतं, अडीच वाजले. या शेतात आहे ना या वर्षी गहू भरपूर झालाय पहा. तिकडे भैयाने लगेच आवाज दिला, भैयाने आज क्लास बुडवला पण मदतीसाठी थांबला पहा आज, आणि त्याची भरपूर अशी मदत सगळा राहिलेला गहू टाकून द्यायचा पहा त्याच्यात. या वर्षी गहू भरपूर झाला दाजींचं म्हणणं आहे, कारण की दरवर्षी त्यांना अंदाज आहे, ते म्हटले झाला भरपूर झालाय म्हणे. आणि गहू पण यावेळेस आहे ना एकदम मोठा मोठा गहू आहे, एकदम छान असा मोठा मोठा गहू आहे पण. आणि काड्या घाण वगैरे काहीच नाही आलेली यावेळेस, नाही तर मागच्या वेळेस आहे ना कुड्या भरपूर आल्या होत्या आणि खडे पण भरपूर होते, यावेळेस अजिबात खडे नाही. तर आता सगळेच थकलेत. आता छान असं जेवण करू. आता मेथीची भाजी, भाकरी, वांग्याचं भरीत असं सगळं आणलेलं आहे. आता छान असं जेवण करायचं, नंतर या गोण्या शिवून घ्यायच्या आणि घरी घेऊन जायच्या. आता वाळवायची गरज तर आहे म्हणते बरं का, मशीनवाले म्हटले एक दोन दिवस वाळवा त्याला, पण बघू काय होतंय. आता अजून औषधाच्या पुड्या टाकायच्या त्याच्यात. औषधाच्या पुड्या टाकल्या म्हणजे ना वर्ष वर्ष धान्याला काहीच होत नाही, खराब नाही होत, काही नाही. त्या दिवशी तर पाहिलं तुम्ही का गव्हाची गोणी मी काढली होती एक, खराब झाली म्हणून, पण ती गव्हा गव्हाची गोणी होती दोन वर्षापूर्वीची, त्यामुळे तिला हे झाले. त्यावेळेस बघू आता बहुतेक कोठ्या घेण्याचा विचार आहे, कोठ्या घेऊ म्हणजे गच्चीवर कोठीत धान्य राहील आणि उन्हाला धान्य असलं ना खराब पण नाही होत. डायरेक्ट कोठीत भरून घेतलं जाईल, कारण खाली गोण्या थप्पी मारण्यापेक्षा वरती गहू वरती भरून ठेवू. आता ताईंनी पण अजून जेवण केलं नाही, पाच सकाळपासून त्यांनी पण डबा आणलेला आहे. जेवण तर कुणीच नाही केलेलं, सकाळी नाश्ता वगैरे तर झालाय, पण जेवण करायचंय आता. भैया पा अशी मस्त मज्जा लागते त्याला करायला, काम काम आवडतं फक्त करायला त्याला. सगळं स्वच्छ भरून घेणार गहू तो, अजिबात खाली वाया जाऊ देणार नाही. भैया, अय भैया, आवाजच जात नाही त्याला, किती आवाज दिला तिथं कोणालाच आवाज जाणार नाही. झालंय पा मशीन बंद. आणि आज शेवगावला जायचं होतं, शेवगावला जाता जाता कॅन्सल केलं, कारण हे गावाचं काम होतं. पा एवढे गहू झालेत. आता झाकण टाकलं होतं त्याच्यावर, धूळ उडत होती तिकडची काड्या वगैरे. मशीन तर झालंय बंद आता, पावणे तीन वाजलेत पा. पा एवढ्या गोण्या झाल्या आता. ह्यावेळेस भरपूर गोण्या झाल्या आणि गहू पण स्वच्छ आहे एकदम, कुड्या अगं अजिबात नव्हत्या. काकांना म्हणले होते कुड्या झाल्या तर मी परत धार द्यायला मग टाकणार गहू एवढे सगळे, पण त्यात कुडीच नाही आली पा. नाही तर एवढ्याला धार द्यावाच लागली असती, धार द्यायची गरजच नाही अजिबात. गहू भैया गेला बोर चालू करायला. आता बोर चालू करायचा पण टाइम झाला, दोन अडीचच्या दरम्यान येतच असते, तुम्हाला तर माहिती आहे. आणि शेवगावला गेले नाही म्हणून हा फायदा झाला, नाही तर यांना खूप माझी मदत तर झाली आहे. चला आता वरचा पण गहू करायचा आहे. दोन चार दिवस आता रस्ता नाही यायला तिकडून मशीन, इथून तर होता ना नदीच्या साईडनी रस्ता होता. आता एवढं झालं की चाललो. आता घरी घेऊन जायला एक दीड तास तरी लागेल, अजून जेवण वगैरे करायचंय.